कॅमेरे लावलेले आहेत. ह्या अख्ख्या भागात तीन किलोमीटरचा परिसर होता आणि त्याच्यामुळे इकडची महिलांची सुरक्षेचा प्रश्न इकडे सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो. कोविडमध्ये जे काम केलं त्याचा मला खूप गर्व आहे.
असं तरुणांसाठी नेमकं काय करायला पाहिजे हा भाग? प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते असं म्हणलं जातं आणि तसाच प्रचिती जी आहे ती पुण्यातील प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये येताना पाहायला मिळते, कारण गणेश बिडकर यांच्या मागे तर खरं तर एक नाही तर दोन दोन स्त्रिया आहेत असं म्हणावं लागेल, कारण त्यांच्या प्रचारासाठी त्यांची मुलगी आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या उतरलेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे त्यांच्या मागे दोन स्त्रियांचा खरं त्यांच्या यशाच्या मागे हात आहे असं म्हणावं लागेल. आता आपण त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांच्यासोबत बोलणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत त्यांचा एकूणच हा सगळा प्रचार कसा सुरू आहे. खरं तर प्रचारासाठी तुम्ही आता फिरताय, एकूणच काय मतदारांचं म्हणणं आहे, काय त्यांच्याकडून प्रतिक्रिया येतात?
अ, नमस्कार, मी गौरी गणेश बिडकर. तर आम्ही आ- आत्ता फक्त निवडणुकीपुरतं फिरत नाही आहे, तर आमचं बरेच अ, दिवस काम चालू आहे. प्रचार म्हणजे आमचा होम टू होम चाललेला आहे. म्हणजे अ, मतदार राजाला थेट संवाद आणि थेट संपर्क या धर्तीवरच आम्ही प्रत्येक जणांना भेटतोय. अ, संध्याकाळी सोसायटीच्या मिटिंगा जरी करत असलो तरी डायरेक्ट मतदार राजा, कारण मतदार राजा हा घरात असतो, तर ब- बाहेर फिरण्यापेक्षा आम्ही डायरेक्ट त्यांच्या घरात जाऊन डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क करतोय. आणि अ, इतक्या वर्षाचं अ, म, भारतीय जनता पार्टीचं काम वगैरे सगळं घेऊन आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतोय.
नक्कीच त्यांची मुलगी सुद्धा आहे आपल्यासोबत, पूर्वा बिडकर. काय सांगशील, तू सुद्धा आता प्रचारामध्ये सक्रियपणे काम करताना पाहायला मिळते, जेव्हा या मतदारांपर्यंत तुम्ही पोहोचताय तेव्हा काय त्यांच्या प्रतिक्रिया येतात?
अ, हे ह्या भागाशी आमचं नातं खूप जुनं आहे. अ, माझे आजोबा पण ह्या इकडचेच होते आणि अ, आता आम माझ्या वडिलांनी हे जनसेवेचं नातं या भागाशी कायम ठेवलेलं आहे.
नक्कीच राजकीय खरं तर ते नेतृत्व आहे, राजकीय काम करतात आणि त्यामुळे सगळं घरातलं जे आहे ते तुम्हाला बघायला लागतं. हा सगळा समतोल कसा राखतो? म्हणजे
अ, घरातला समतोल तर अ, राखतात. स्वतः बिडकरसुद्धा अ, खूप घरगुती आहेत. असं वाटतं की एखादा मोठा नेता घरी किती वेळ देत असेल, पण बाहेरचं अ, खरंच राजकारण करून म्हणजे अ, शहरावरचं राजकारण एवढ्या वरच्या लेवलला करून सुद्धा ते मुलाबाळांसाठी, आमच्या घरच्यांसाठी खरंच खूप वेळ देतात. खूप घरगुती आणि साधे सरळ प्रामाणिक आहेत. असं वाटतं की बिडकर खूप कडक असतील वगैरे, पण खूप सामान्य माणूस आहेत ते पण.
नक्कीच खरं तर बाबांना म्हणजे एक पडद्यावरचा नेता आणि घरातला माणूस काय फरक आहे?
अ, पप्पा म्हणजे घरी पप्पांसारखेच असतात.
पण
अ, ते मी माझ्या भावांना खूप वेळ देतात. कधीही काही असेल तर अ, मी त्यांच्याशी काही कशाबद्दलही बोलू शकते. ते आम्हाला सारखे गाईड करत असतात आणि अ, त्यांनी जी जनसेवेची संस्कृती आमच्यात दिली आहे ती आम्ही सगळं कायम ठेवायचा प्रयत्न करत असतो.
अ, नक्की आपल्या अ, भागामध्ये जे मतदार आहेत, तरुण म- मतदार ज्या मुली आहेत, तरुणी आहेत, तरुण आहेत, तर एक अ, तू पण यंगस्टर आहेस, तर काय वाटतं की अशी काय कामं व्हायला पाहिजेत तरुणांसाठी आपल्या भागामध्ये, जसं बेरोजगारी असेल किंवा असं तरुणांसाठी नेमकं काय करायला पाहिजे या भागामध्ये?
तरुणांसाठी तीन प्रश्न असतात मेन, बेरोजगारी, सुरक्षा आणि एज्युकेशन. बेरोजगारीसाठी आपण लाईट हाऊस हा प्रकल्प इथे कित्येक वर्ष झाले राबवतो आहे. त्याच्याने ऑलमोस्ट आता सहा हजार लोकांना इकडे रोजगार मिळालेला आहे. आणि जे इतर क्लासेस आहेत छोटे छोटे, जसे की बेकिंगचे, cooking, C C T V कॅमेरे लावलेले आहेत ह्या अख्ख्या भागात, तीन किलोमीटरचा परिसर होता आणि त्याच्यामुळे इकडची महिलांची सुरक्षेचा प्रश्न खूप पटीने आम्ही इकडे सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो आहे.
अ, नक्कीच. अ, महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं या प्रभागातल्या महिलांसाठी काय करायला पाहिजे आणि आत्तापर्यंत आपण महिला सक्षमीकरण किंवा महिलांनी स्वतःचं सगळं हे करावं यासाठी आपण काय काय केलेलं आहे?
अ, महिलांसाठी म्हणजे आम्ही अ, बचत गटामार्फत कायम काही ना काहीतरी कार्यक्रम घेत असतो आणि अ, ला अ, जसे ही आता पूर्वा म्हटली तसं लाईट हाऊसच्या माध्यमातून महिलांसाठीच अ, एखादं म्हणजे आता पदवी वगैरे सगळं असतं, पण जे कौशल्य नोकरीसाठी जे प्लस लागतं ते ते या माध्यमातून सगळं आपण हे करतो. आणि अ, लाईट हाऊसच्या माध्यमातून कोर्सेस पासआउट होऊन बरेच लोक गेलेली आहेत आणि त्या निम त्या ह्याच्याने त्यांना नोकऱ्या पण लागलेल्या आहेत.
अ, बरं, अ, तुमच्या पप्पांची एक अशी कामाची पद्धत जी तुम्हाला खूप आवडते?
पप्पा जेव्हा काही काम मनावर घेतात तेव्हा ते पूर्ण केल्याशिवाय सोडत नाही. आता मला एक किस्सा सांगूशी वाटेल. कोविडमध्ये ते ऑलमोस्ट एक दीड वर्ष आमच्यापासून लांब राहिले, कारण की त्यांना जमिनीवर काम करायचं होतं. रिस्कची एक्सपोजर घरात आणायला नको, कारण की घरात लहान मुलं होती, माझी आजी वयस्कर आहे, त्यामुळे ते एकटे जमिनीवर राहिले. तेव्हा कार्यकर्त्यांबरोबरच राहिले. त्यांना ह्या अख्ख्या पुणे शहरातनं रोज डबा यायचा, कारण की मम्मी पण आमच्याबरोबर होती, त्यामुळे कोणी त्यांना असं वेगळं वाटून दिलं नाही. कोविडमध्ये जे काम केलं त्याचा मला खूप गर्व आहे. रेमडेसिवीर असेल किंवा लोकांना बेड उपलब्ध करून देणे किंवा फार म्हणजे जे वयस्कर लोकं होती जे वारली त्यां त्यांचा आपण अंतिम संस्कार पण केला होता त्यांनी खूप जणांचा. तर मला त्या कामाचा खूप गर्व आहे.
अ, नक्कीच. अ, राजकारण म्हणलं की बरेच चढ उतार येतात, तर हे असे चढ उतारांना ते कसं हँडल करतात आणि याचा घरात काही परिणाम दिसतो का?
अ, नक्कीच घरात काहीही परिणाम नसतो. खूप स्टेबल आहेत ते, एक व्यक्ती म्हणून खूप स्टेबल आहेत आणि राजकारणात चढ उतार तर सगळ्यांनाच आहेत.
पण तसं काही घरी काहीच प्रॉब्लेम येत नाही, घरात ते खूप घरगुती असतात.
आता जेव्हा पंधरा तारखेला मतदान होणार आहे तेव्हा आपण मतदारांना काय आवाहन करणार आहोत? बरेच उमेदवार आहेत, प्रत्येकाने स्वतःला मतदान करावं असं त्यांच्याकडून हे सांगितलं जात आहे, पण गणेश बिडकरांनाच मतदान करावं असं का वाटतं?
मी गणेश बिडकरांना तर मतदान करा म्हणीलच, पण चारही उमेदवार आमचे जे चारही दिशेने आलेले आहेत ते भारतीय जनता पार्टीने खूप विचारपूर्वक दिलेले आहेत, चारही दिशेने दिलेले आहेत, त्यांची स्वतःची ओळख आहे. आणि मी तुमच्यामार्फत सगळ्या मतदारांना आवाहन करते की त्यांनी चारही उमेदवारांना कमळाचं बटन दाबून मोठ्या मताने विजयी करा आणि चारही कमळालाच आशीर्वाद द्या, ही माझी खरंच विनंती आहे.
नक्कीच जास्तीत जास्त तरुणांनी बाहेर येऊन मतदान करावं आणि मतदान करावं गणेश बिडकरांना, यासाठी काय आवाहन कराल, काय मेसेज द्याल?
मला पण आता बालाजी रायांची हीच कृपा आहे की फक्त आपल्या वॉर्डातला अख्खा पॅनल नाही तर अख्खा पुणे शहरातनं बी जे पी सगळीकडनं निवडून यावं आणि कमल जिकडे जिकडे फुलेल तिकडे परिसर सुंदर होत जाईल.
नक्कीच, धन्यवाद. तर आपण बघितलं की गणेश बिडकरांसाठी आता त्यांच्या पत्नी आणि त्यांची मुलगी जी आहे ती प्रचारामध्ये फिरताना पाहायला मिळतात, सक्रिय पाहायला मिळतात. त्यामुळे आता सोळा तारखेला नेमकं काय चित्र पाहायला मिळत आहे हे खरंच औत्सुक्याचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.